नमस्कार, जय आदिवासी. मी डॉक्टर कैलास वसावे. महाराष्ट्रात आदिवासी आरक्षणाच्या अनुषंगानं ज्या गोष्टी चालू आहेत त्यावर भाष्य करण्यासाठी मी आपल्या पुढे उभा आहे. होतंय काय की कोणीही कुठलाही समाज येतो जो आदिवासींचे निकष पूर्ण करत नाही, तो आदिवासींमध्ये आम्हाला समावेश करावा आणि आदिवासींचं आरक्षण टिकवण्यापेक्षा सरकारची जी संविधानिक भूमिका आहे आणि त्या अनुषंगानं आदिवासींचं आरक्षण टिकलं पाहिजे, आदिवासींना लाभ भेटला पाहिजे, ते न करता कुठला तरी अन्य समाज येतो आणि आदिवासींचा आरक्षणाची मागणी करतो आणि त्याला एका दिवसात जो आहे ते आरक्षण देण्याची ही जी काही राज्यकर्ते भाषा करतात त्यावर आपण नेमकं काय केलं पाहिजे अशी ही परिस्थिती आहे. होतंय काय की चार दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जो धनगर समाज आदिवासींचे कुठलेही निकष पूर्ण करत नाही आणि त्या अनुषंगानं आपण जर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा रिपोर्ट पाहिला, जो आदिवासी आणि धनगर हे वेगवेगळे समाज आहे आणि त्यांना अनुसूचित जमातीची जी काही यादी आहे त्याच्यात समावेश करता येणार नाही असा रिपोर्ट दिला होता. आणि त्यांनी तो इनडेप्थ रिपोर्ट दिला होता की आदिवासींची संस्कृती आहे, बोलीभाषा आहे आणि एकूणच जे काही रहनसहन आहे, निसर्ग संस्कृती आहे, त्या सगळ्यांच्या अनुषंगानं धनगर समाज हा पूर्णतः पुढारलेला आणि आदिवासींची साम्य नसलेला समाज आहे आणि त्यामुळं आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असा रिपोर्टही दिला होता. आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येच आत्ता आत्ताच जे काही महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बॉम्बे हायकोर्टानं जे काही न्यायनिवाडा दिलेला आहे त्याच्यात स्पष्टपणे म्हटलं की आदिवासी आणि धनगर हा वेगवेगळे समाज आहे आणि त्यामुळं जो देवनागरी लिपीत आपण ज्या धांगड म्हणून जी काही ओराव ही जी काही जमात आहे त्याची उपजमात म्हणून धांगड ही जी काही जमात होती त्याच्यातला जो काही मराठी उच्चार आहे धनगड म्हणून त्याचा चुकीचा संभ्रम करून धनगर आणि धनगड हे एकच आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही आदिवासी आहोत असे सांगण्याचा जो काही बालिश प्रयत्न धनगर समाजाकडून होतो आहे त्याला कधीच एकोणीसशे साधारणतः पन्नास पासून ही सगळी मागणी आहे, परंतु ते आदिवासींचे निकष पूर्ण करत नाही, त्यामुळे त्यांना एन टी या प्रवर्गात स्वतंत्र आरक्षण आहे. आणि असं असताना आरक्षण त्यांना ऑलरेडी आहे आणि हे असताना आरक्षण नसल्यासारखी त्यांची भाषा आहे आणि राज्यकर्ते सुद्धा त्यांना एका दिवसात आरक्षण देण्याची भाषा करतायत. अशा वेळी मग आदिवासी नेते मूक मूक गिळून गप्प का बसले तसा माझा प्रश्न आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की हे सगळं होत असताना एखादा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टाचा जर न्यायनिवाडा आपल्याला ओव्हररूल करायचा असेल किंवा त्याला रद्दबातल ठरवायचं असेल तर अशा वेळी आपल्याला जे काही विधिमंडळानं अधिकार दिलेला आहे तिथं कायदा पारित करूनच एखाद्या समूहाची, एखाद्या जातीची किंवा एखाद्या जमातीची जी आहे अनुसूचित जातीच्या ऑर्डरमध्ये किंवा जमातीच्या ऑर्डरमध्ये समावेश करता येईल अशी ही जी काय आहे कायदेशीर प्रथा आणि परंपरा आणि ते लिहिलेलं असताना सुद्धा कुठल्या तरी जी आरद्वारे, प्रशासकीय एक्झिक्युटिव्ह ऑर्डरद्वारे हे सगळं करता येईल का? तर बिलकुल करता येत नाही. आणि असे भारतीय राज्यघटनेने वेगवेगळे अनुषंगानं वेगवेगळे न्यायनिवाडे आलेले असताना सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या जी आरला ओव्हररूल करण्यासाठी राज्य सरकार जी आरद्वारे कसं हे करू शकते? परंतु याच्या मागे जी काही मेन पार्श्वभूमी आहे ती राजकारण आहे आणि येत्या सहा जे काही एक दीड महिन्यात जे काही इलेक्शन होणार आहे त्याच्यात लाभ उचलण्यासाठी राज्य सरकार हे जे काही केविलवाणा प्रयत्न करते त्याला आदिवासी नेत्यांनी उत्तर दिलं पाहिजे की हे अशी अशी भारतीय राज्यघटनेची संरचना आहे ज्याच्यात आर्टिकल तीनशे बेचाळीस मध्ये एखाद्या आदिवासी जमातीत किंवा एखाद्या समूहाच्या आदिवासीमध्ये जर त्या ठिकाणी वर्गीकरणाच्या अनुषंगानं म्हणा किंवा त्याच्यात समावेश करायचा असेल तर ती जी समावेशांची प्रक्रिया आहे ती राज्यपालनं राष्ट्रपतीनं अधिसूचना करूनच ती करायची असते आणि त्यासाठी आपल्याला विधिमंडळात जो आहे तो कायदा पारित करावा लागतो आणि ते सगळे अधिकार आहेत ते भारतीय संसदेचे आहे, ते राज्य सरकारला सुद्धा करता येत नाही. आणि तोच प्रयत्न आहे मणिपूरमध्ये कुकी आणि मैतेई समाजच्या अनुषंगानं तो केला होता आणि तिथं जे काही राजकारण घडते ते आपण पाहतो आहे. अजूनही त्या राज्यात शांती जी आहे ती प्रस्थापित झालेली नाही. अशा वेळी महाराष्ट्रात साधारणतः दहा टक्क्याच्या आसपास आदिवासी समाज आहे आणि तेवढाच मोठा समाज जो आहे तो धनगर समाज आहे, जे आदिवासींचे निकष पूर्ण करत नाही. त्यामुळं भारतीय हाय न्याय व्यवस्थेनं त्यांना आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असं सांगितलेलं असताना त्यांचा कोटा वाढवावा किंवा त्यांना सेपरेट रिझर्वेशन द्यावं, जे ऑलरेडी आहे त्याच्यात वाढवून द्यावं, हे सगळे मुद्दे असताना त्यांना आदिवासींचंच आरक्षण आणि तेही अनुसूचित जमाती म्हणूनच का पाहिजे आहे ते मला आहे कळायला भाग नाही. आणि अशा वेळी मग राजकारण करायचं म्हणून तुम्ही ज्या संविधानिक आधारावर, ज्या संविधानाच्या बेसिसवर तुम्ही राज्यकर्ते झाले त्या संविधानालाच तुम्ही हरताळ फासताय, अशी ही गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की अशा वेळी आदिवासींमध्ये वर्गीकरण करावं, जे काही जुने आदिवासी आहेत अर्थात जे काही एकोणीसशे पन्नास पासून आहेत त्यांची एक वेगळी वर्गीकरण असेल, आदिवासींमध्ये ए बी सी डी करावं किंवा वेगवेगळे उपवर्ग तयार करावे, अशी ही मागणी जी आहे ती आम्ही जे काही दविंदर सिंग वर्सेस पंजाबचा जो काही न्यायनिवाडा आहे जो आता आता सुप्रीम कोर्टाने दिला त्याच्या विरोधात सुद्धा आदिवासी समाजामध्ये रोष आहे की आदिवासींमध्ये असं कुठलंही वर्गीकरण होऊ नये, जाती जातीत समाजा समाजात भेद होऊ नये असं मागणी असताना या ठिकाणी परस्पर जे आहे ते राजकीय फायद्यासाठी हे सगळं सरकार जे आहे ते करत आहे आणि अशा वेळी आदिवासी समाजानं गप्प बसून चालणार नाही, पहिली गोष्ट. आणि आदिवासी नेत्यांनी जे आहे ज्यांनी तीनशे तीनशे तीस कलम आणि तीनशे बत्तीस कलमाच्या अनुषंगानं आपलं जे काही प्रतिनिधित्व आहे आदिवासी मतदारसंघाचं तुम्ही प्रतिनिधित्व करत असताना आदिवासींची बाजू घ्यायचं सोडून कुठंतरी व्हॉट्सअपवर कुठंतरी कमेंट पाठवणं हे सोडून तुम्ही रस्त्यावरची लढाई तुम्ही केली पाहिजे, ही तुमच्याकडनं रास्त अपेक्षा आहे. आणि गेल्या कित्येक दिवसापासून मी बघतो आहे की कुठलाही आदिवासी आमदार खासदार उठतो आणि असं काय झालं तर मी राजीनामा देईन. अरे बाबा, तुला राजीनामा द्यायला पाठवलं नाही आम्ही, आमचे जे काही म्हणणं आहे आदिवासी समाजाचं जे म्हणणं आहे ते द्यायला तुला पाठवलं आहे आणि त्या विधिमंडळात जाऊन तू लढ आणि आपल्या आदिवासी समाजाची बाजू मांड तिथं की आदिवासी आणि धनगर हे वेगळे कसे, त्यासाठी अभ्यास कर आणि आदिवासी संस्कृती वेगळी, आदिवासींची बोलीभाषा वेगळी, आदिवासींच्या ह्या निकषावर आदिवासी होता येतं, त्यासाठी आदिवासीतच जन्म घ्यावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी तुला सांगाव्या लागतील, तुम्हाला सगळ्यांना त्या मांडणी कराव्या लागतील आणि त्या अनुषंगानंच भारतीय राज्यघटनेची जी काही तत्व आहे ती पाळूनच एखाद्या समाजाचा समावेश जो आहे तो एखाद्या जातीत किंवा अनुसूचित जमातीत करता येतो. अशा वेळी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळता येऊ शकतात, परंतु राजकारणच करायचं असेल तर आदिवासी समाजाला या राजकारणानं आतापर्यंत नाडलेलं आहे. असं असतं तर आतापर्यंत अधिसंख्य पदासाठी साधारणतः कितीतरी पदं जी रिक्त आहे त्याच्यावर जी आर काढलेला आहे. भारतीय सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर न्यायनिवाडा दिलेला आहे, त्याच्यावर जी आर काढायला राज्य सरकारला वेळ मिळत नाही. दुसरी गोष्ट की ज्या जी पेसा भरती खोळंबलेली आहे त्याच्यावर काम करायला राज्य सरकारला अजून उसंत नाही. जिथं आदिवासी पोरं जी आहेत ती नोकऱ्यासाठी वणवण फिरत आहेत, आंदोलनं करत आहेत, ती स्वतः रस्त्यावरची लढाई लढतायत आणि तिथंच येऊन तुम्ही कुठंतरी त्या गर्दीला पाहून आदिवासी नेते कुठंतरी आहे नाही का स्टंटबाजी करतायत आणि रस्त्यावरची लढाई लढणारी पोरं आदिवासी समाजाच्या केसेस लढणाऱ्या गोंडगवारी असो किंवा इतर ज्या महत्त्वाच्या केसेस आहेत तिथं आदिवासी समाजानं, आदिवासी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना पैसा टाकून त्या केसेस जिंकल्या आणि इथं आज आदिवासी सरकार जे आहे ते काहीच करत नाही. अशा वेळी जी काही कॉन्स्टिट्युशनल रचना आहे, आपली भारतीय संविधानाची रचना आहे, ज्याच्यात एखाद्या समाजाचा वर्गीय जर आपल्याला समावेश करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला टी आर टी आय आहे, ट्रायबल रिसर्च इन्स्टिट्यूट जी पुण्यात आहे, त्यांचा रिपोर्ट आपण मान्य करावा. पण तो रिपोर्ट तुम्हाला मान्य करायचा नाही, त्यासाठी तुम्ही सेपरेट टाटा इन्स्टिट्यूट जी सगळ्यात नामवंत सामाजिक शास्त्राच्या अनुषंगानं जी खूप चांगलं काम करते त्यांचा रिपोर्ट तुम्हाला मान्य नाही, हायकोर्टाचा जो काय जजमेंट आहे तो तुम्हाला मान्य नाही, तो फेटाळला सुप्रीम कोर्टानं तेही तुम्हाला मान्य नाही. आणि अशा वेळी कुठले तरी धनगरांचे एक दोन जे काही नेते आहेत त्यांची त्यांनी मागणी करावी, परंतु त्याला वेगळे पर्याय आहेत. आदिवासी हा काही एकमेव असा वर्ग नाही की जिथंच आरक्षण मिळते, इतर समाजात सुद्धा आरक्षण दिलं जाते किंवा तुम्ही तुमचा कोटा वाढवून घ्या, परंतु वारंवार आदिवासी नसताना अशा मागण्या करणं खूपच गैर आहे. आणि अशा वेळी आदिवासी नेत्यांनी फक्त व्हॉट्सअपवर कमेंट देण्यापेक्षा किंवा आपल्या व्हिडिओ क्लिपा ज्या आहेत त्या फिरवण्यापेक्षा तुम्हाला राजीनामा द्यायची जर दुमत असेल तर तुम्ही रितसर तो राजीनामा आहे तो विधिमंडळाच्या अनुषंगानं जे काही सभापती असतील त्यांच्याकडे सादर करावा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढावी किंवा जिथं धनगर दोन नेत्यांना निमंत्रित करून ज्या आदिवासींसाठी ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत जशा की टी आर टी आय असोत किंवा टी टॅकच्या अनुषंगानं ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलच्या अनुषंगानं असो, राज्यपाल असोत किंवा जे काही आदिवासींच्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत त्यांना परस्पर कुठंतरी टाळून जे काय आदिवासींसाठी काम करणार नाही प्रशासकीय व्यवस्था आहे जसं की सेक्रेटरी असेल किंवा आदिवासी आयुक्त असेल वगैरे यांना बोलवून तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी करत असतील तर हे बिलकुल मान्य नाही आणि आदिवासी समाज हे सहन करणार नाही. आदिवासी समाज एकोणीसशे पन्नास पासून आतापर्यंत तो जागा होता आणि तो आतापर्यंत लढतो आहे, परंतु आदिवासी समाज काहीच करणार नाही आणि आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का लावू किंवा आदिवासीला विकून खाऊ अशी जर भाषा असेल तर राज्य सरकारची ती भाषा कोणीही मान्य करू नये. परंतु एवढंच सांगेन की भारतीय राज्य घटनेनं जी व्यवस्था केलेली आहे त्या अनुषंगानं आपल्याला हे काम करायचं आहे. आणि मला एक म्हणायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जे भारतीय संविधानानं दिलेले जे काही नियम आहे, प्रथा परंपरा आहे आणि त्या अनुषंगानं जे काही आपल्याले अधिकार आहेत ज्याच्यात राज्य सरकारला अनुसूचित जमातीच्या आदेशातमध्ये ऑर्डरमध्ये समावेश करायची किंवा त्याच्यात बदल करायची कुठलेही पावर जे आहेत ते राज्य सरकारचे नाही.
तुम्ही शिफारस करू शकता, तुम्ही जी आर काढून आहे नाही का कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ शकत नाही आणि दिलं तर ते टिकत ना, असे वेगवेगळ्या जजमेंटच्या अनुषंगानं सिद्ध झालेलं आहे. तर अशा वेळी तुम्ही सुप्रीम कोर्टात करायचं असेल तर तिथं तुम्ही बाजू लढा. आमच्यासारखे जे काही असंख्य लोक आहेत ती इंटरव्हेन करतील आणि तिथं तुम्ही तोंड घशी पडता. जिथं तुम्हाला संविधानिक लढाई लढायची आहे तिथं तुम्ही लढत नाही, तिथं काम करत नाही आणि असं कुठंतरी दोन समाजात भांडणं लावायचा आदिवासी आणि धनगरांमध्ये, असे जे काही फालतू उद्योग आहेत ते सरकारनं करू नये असं मला तरी वाटतं. आणि आदिवासी समाजानंही जागृत होऊन जे आपले नेते आहेत किंवा ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेतल्या आरक्षणाच्या अनुषंगानं आपण निवडून पाठवतो ते फक्त राजीनामा द्यायची भाषा करतात आणि यांनी राजीनामे दिले पाहिजे. तर होतंय काय की बी जे पीचे जेवढे सगळे लोक आहेत ती धनगर आरक्षणाच्या बाजूने आहे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे बाजूने आहे, काँग्रेसचे बाजूने आहे, शरद पवार साहेब असतील किंवा सुप्रिया सुळे मॅम असतील, त्या सगळ्यांनी आदिवासींच्या धनगर आरक्षणाला त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. तर अशा वेळी कुठलीच पक्ष, कुठला जे सरकार आहे ते आदिवासींची बाजू घेते असा मला तरी प्रश्न पडतो. त्यामुळे आदिवासी आरक्षण टिकवणं आणि आदिवासींचे जे काही हक्क अधिकार आहेत ते टिकवणं सगळी ही सगळी आपल्यांची आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि अशा वेळी आदिवासी नेत्यांनी मूग गिळून गप्प बसू नये. त्यांनी लढायचं असेल तर रस्त्यावर यावं किंवा जिथं मिटिंगा होतात, जिथं रीतसर आहे नाही का धनगर नेत्यांना बोलवलं जातं तिथं आम्हाला का बोलवलं गेलं नाही? बोलवलं गेलं नसेल तर तुम्ही आहे दरवाजे तोडून तिथं जा आणि आपली आदिवासी समाजाची भूमिका मांडा. असं जर झालं नाही तर हा आदिवासी समाज फक्त आहे ना कागदावरची संस्कृती आणि कागदावरचं नाव टिकलेलं दिसेल आणि हे सगळं तुमच्यामुळं होईल आणि आपण सर्वांनी गाफील राहता कामा नये. ही लढाई जर ते राजकीयदृष्ट्या लढू पाहत असेल तर आपल्याला आपली राजकीय ताकद दाखवावीच लागेल. पण दाखवणार कोणाच्या विरोधात? जे महायुती सरकार आहे तेही आदिवासींच्या विरोधात आहे आणि जे काँग्रेस त्यांच्या ज्या काही नेते आहेत, प्रणितीताई शिंदे असतील किंवा इतर जे काही नेते आहेत, शरद पवार साहेब स्वतः सुद्धा या गोष्टीवर बोलतायत. तर मला राजकारण करणं बिलकुल अपेक्षा नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की राजकारणासाठी आदिवासी समाजाचा बळी देऊ नये आणि तुम्हाला जर करायचंच असेल ते संविधानिकदृष्ट्या करावं आणि त्या संविधानिकदृष्ट्या करत असताना संविधानाचे जे काही नियम आहेत, संविधानावर जे चालणारं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे, त्याचे नियम तुम्ही पाळावे, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हे सगळं होत असताना आपण सर्वांनी जागृत राहून अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर आपण प्रकाश टाकण्याचं काम करावं आणि काम करत राहिलो तरच आदिवासी समाज टिकेल असं मला तरी या ठिकाणी म्हणायचं आहे. आपण सर्वांनी या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी सगळी वस्तुस्थिती आहे त्यासाठी आपल्याला टी आर टी आयचा जो काही रिपोर्ट आहे तो वाचावा लागेल. महाराष्ट्र जे काही बॉम्बे हायकोर्ट आहे त्यांनी जो काही न्यायनिवाडा दिला आणि तो फेटाळताना जी काही कारणं दिलेली आहे सुप्रीम कोर्टानं तीही आपल्याला बघावी लागतील. आणि आदिवासींचं जे काही स्ट्रक्चर आहे त्याच्यात संस्कृती असतील, प्रथा परंपरा असतील, त्याचा आणि धनगर समाजाचा कुठलंही साम्य नसताना जे देवनागरी लिपीत ज्याला आपण धांगड हा शब्दप्रयोग आहे तोच धनगड आहे असं कुठंतरी शब्दछल करून आदिवासी समाजाला नागवण्याचं आणि त्यांच्या विरोधात कटकारस्थान करण्याचं काम जे आहे ते कोणी करू नये असं मला या ठिकाणी वाटतं. आपण सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूयात आणि लढत राहूयात. जिंदाबाद, जोहार आपकी.